तर नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ सर्वांना. आम्ही चाललोय परांड्याला. अर्पिता आज आजारी पडलेली आहे. काय झालंय का अर्पिता?
काय नाही झालंय, आता डॉक्टरला गेल्यावर सांगते की तुम्हाला काय सांगायचं.
असं म्हणते होय.
हा.
बर बर बर, पण काय झालंय तुला तर माहिती आहे ना?
हाय की मग मग विसरते का काय मी?
भात खाऊन बदल तर झालं नाही की पण?
नाही.
बर बर बर, असू दे असू दे. कुठं चाललोय आपण आता?
परांड्याला चाललोय आणि जाताना पाऊस आला बरं का. ह्यांनी म्हणले होते थांब, तर मी म्हणले नको, चला म्हणले लय उशीर व्हायला लागलाय.
<laughs>
आणि आम्ही उभा राहिलो आणि पाऊसच थांबला, ऊन पडला आता.
आता काय करायचं, आता फिरच्या गाडीला किक मारायचं आणि निघायचं. आमची किकवरची गाडी आहे बघा, ते पण एखाद्या वेळेस अंगात आल्यावर करती.
हा
चालू झाली तर चालू होती, नाही तर बंद पडती मधातच कुठतरी.
हा, तर चला की मग, चला चला, आपल्याला उशीर व्हायला लागलाय असल्या पावसात.
लय अवघड आहे गाडीचं पण. हा, काय काय पाऊस जादा होता त्याच्यामुळे थांबलो होतो, दुसरं काय नाही.
हा, आणि पाऊस उघडल्यावर थांबला, भिजला आधी पावसात आणि मग थांबला.
तुमच्याकडे पाऊस असला तर सांगा बरं का कमेंट करून नक्की.
हा, मला तर वाटतं का ना आमच्यासारखं हुशार कोण नसेलच,
कस काय?
कारण आधी पावसात भिजायचं आणि परत निवारायला थांबायचं हो.
बराबर आहे बराबर आहे अगं.
उलट केल्यामुळं.